उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर NBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व AI degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व AI diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. NIT मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क 18008906290.
सध्याच्या युगात केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC किंवा राज्य लोकसेवा आयोग MPSC यांसारख्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणे म्हणजे मायाजाळात फसण्यासारखे समजले जाते. बऱ्याचदा प्रशासकीय अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगून दरवर्षी लाखो विद्यार्थी कुठल्याही बॅकअप प्लॅनशिवाय स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात. त्यात पदवीपासूनच स्पर्धा परीक्षांचा योग्य मार्गदर्शनाचा अभाव, अनेक प्रयत्नानंतरही आलेले अपयश, वाढते वय या सर्व गोष्टीमुळे विद्यार्थ्यांचा भ्रमनिरास होतो. ही समस्या ओळखूनच विद्यार्थ्यांच्या प्रशासकीय अधिकारी होण्याच्या स्वप्नांना यशस्वीतेचे पंख लावण्याचा संकल्प MIT ADT सारख्या अग्रगण्य विद्यापीठाने केला आहे, असे मत MIT school of Indian civil सर्व्हिसेसचे संचालक डॉक्टर सुजित धर्मपात्रे यांनी व्यक्त केले. ते येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. डॉक्टर धर्मपात्रे पुढे म्हणाले, संधी सेवा परीक्षांसाठी दरवर्षी लाखो विद्यार्थी बसतात. त्यासाठी पदवीनंतर ते दिल्ली अथवा अन्य शहरात लाखोंचा खर्च करून क्लासेस करतात. परंतु योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने त्यातील खूपच कमी विद्यार्थ्यांच्या हाती यश लागते. परंतु बाकीच्या विद्यार्थ्यांचे पुढे काय होते याचा विचार आपण कधी करतो का? अशाच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक मार्गदर्शन व त्याचवेळी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करणारा अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्यासाठीच MIT art design आणि टेक्नॉलॉजी विद्यापीठामध्ये स्कूल ऑफ इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसची स्थापना करण्यात आली. 12वीनंतर UPSC व राज्यसेवा परीक्षांसह अन्य सरकारी सेवांचा अभ्यास करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञांच्या मार्गदर्शनासह BA administration या पदवी आणि MA public administration या पदव्युत्तर अभ्यासक्रमाद्वारे शिक्षण देणारी MIT MICS ही भारतातील एकमेव अग्रगण्य संस्था आहे. हा अभ्यासक्रम तयार करण्यामागे UPSCचे माजी चेअरमन डॉक्टर DP Agarwal, तेलंगणाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक महेश भागवत, नाबार्डचे माजी चेअरमन डॉक्टर M. L. Sukhdeve व अनेक तज्ज्ञांचे योगदान आहे. या त्रिस्तरीय स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी उत्तीर्ण होण्याकरिता अभ्यासासोबतच त्यांच्या आवडीनिवडी ओळखून कौशल्याधिष्ठित प्रशिक्षण देणाऱ्या विषयांचा अभ्यासक्रमात समावेश केलेला आहे. हा पदवी अभ्यासक्रम पूर्ण निवासी असून यात मर्यादित विद्यार्थी संख्या ठेवून गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणावर भर दिला जातो. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक विकासासाठी MIT School of Indian Civil Services सदैव कार्यरत आहे. यासोबतच पदवीनंतर विद्यापीठामध्ये MBA, law, design इत्यादी असे पदव्युत्तर अभ्यासक्रमही शिकता येणार आहेत. या पदव्युत्तर अभ्यासक्रमामुळे दुर्दैवाने जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षामध्ये यशस्वी होणार नाहीत, त्यांना इतर खाजगी क्षेत्रामध्ये नोकरीची संधी प्राप्त होईल. तरी अधिक माहितीसाठी www.mitsics.edu.in या संकेतस्थळावर अथवा 960758004252 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन डॉक्टर धर्मपात्रे यांनी केले आहे. news aakhadaसाठी सागर शेरखानेसह विनोद नाजरे.